ये नाम नहीं इंसान का,
ये नाम है भगवान का।
तो प्रेम से बोलिए, जय गुरुदेव। सर्वप्रथम व्यासपीठावर विराजमान दादागुरूची जे तसबीर लावलेली आहे, दादागुरूची पुण्यतिथीच्या निमित्ताने सालाबादाप्रमाणे हा कार्यक्रम दरवर्षाप्रमाणे तुम्ही आपण सर्व सत्संगी बांधव पुऱ्या भारतामधून नवे नवे देश विदेशामधून दादागुरूला वंदन करतात आणि दादागुरूचे अहो उपकार मानून की ही जी दौलत आहे, ही दौलत त्यांनी महान मोठे त्याग आणि तपश्चर्याने आज या धर्तीवर मानवजातीजवळ देण्यासाठी हा जो कार्यक्रम सालाबादाप्रमाणे मानला जातो आहे, हे सर्वात सर्वप्रथम आपण सर्व सत्संगी बंधू आणि भगिनी, बालगोपाल, तसेच गावातील ग्रामस्थ बंधू, सर्वांचं आपलं परमसौभाग्य आहे की अशा वेळेला की परमसंत बाबा जयगुरुदेवजी महाराज यांनी तुमच्या आपल्या शरीरामध्ये जी जीवात्मा आहे, ती जीवात्म्याचा सकल कशी आहे, तिचा आकार कसा आहे, तिचं रहन कसं आहे, तिचं शयन कसं आहे, हा संपूर्ण जो परिचय आहे या सत्संगाच्या माध्यमामधून परमपूज्य बाबा जयगुरुदेवजी महाराज दादागुरूच्या प्रेरणेने आणि त्या दादागुरूच्या असीम कृपेने आज पुऱ्या हिंदुस्थानामध्ये नव्हे नव्हे तर देश विदेशामध्ये देखील पुऱ्या मानवजातीला हा परिचय दिला जातो आहे की आपल्या शरीरामध्ये जी जीवात्मा आहे ती प्रॅक्टिकलमध्ये काही दिसत नाही कोणाला आणि दिसलेसुद्धा नाही, परंतु आभास होतो, नुसता आभास होतो आहे की आमच्या शरीरामध्ये जीवात्मा आहे, चेतन आहे आणि तिची पावर आणि तिची एवढी शक्ती काम करते की तिच्यावर सर्व काही सर्वस्वी चालू आहे, तिच्यावर सर्व सूत्र चालू आहे. एवढी पावर तुमच्या आपल्याजवळ त्या परमपिता परमात्म्याने दिलेली आहे आणि तिचा परिचय युगामध्ये परिवर्तन करून देण्यासाठी परमसंत बाबा जयगुरुदेवजी महाराज यांनी महान असीम कृपा करून पुऱ्या हिंदुस्थानामध्ये हा परिचय करून दिला की ही जी दौलत आहे, ही दौलत देण्यासाठी गुरु महाराजांना काय मेहनत करावी लागली, काय तकलीफ करावी लागली, हे सर्व परिचय गुरु महाराजांनी या दादागुरूच्या पावन पर्वावर स्वामीजी महाराज मोठ्या प्रेमाने आम जनतेला नवे नवे पूर्व सर्व धर्म पंथ संप्रदायातील बंधू भगिनींना समजवण्याचा प्रयत्न करत आहेत.
बरं, ती दिसतसुद्धा नाही, काही तिच्याबद्दल प्रमाणसुद्धा सांगता येणार नाही, असं प्रमाण आहे. आणि ते प्रमाण आज तुमच्या आपल्यासारख्या सामान्य सर्वसामान्य मानवाजवळ की आपण गुरु महाराजांच्या जवळ जरी नाही गेलो असतो तर हा भेद आपल्याला काहीही समजला नसता. <coughs> एवढी असीम कृपा परमसंत बाबा जयगुरुदेवजी महाराज यांनी दादागुरूचे सहाय्य घेऊन का ना असे दादागुरूंचं सहाय्य घेतलं आणि त्यांच्या सहाय्य घेतल्यानंतर आज पुऱ्या धर्तीवर आज माणसाला कमीत कमी हे तरी समजतं आहे की आमच्या शरीरामध्ये काहीतरी चेतन पावर आहे आणि ती चेतन पावरच त्या करता करविता त्याचं रूप आहे. आणि तो परिचय देऊन सर्वसामान्य सर्व धर्म पंथ संप्रदायातील जेवढेही बंधू असतील, जेवढेही भगिनी असतील, सर्वांना हा परिचय देत आहेत गुरु महाराज की जीवात्मा असं कोणीही सांगू शकणार नाही की मला येताना दिसली आणि जाताना दिसली, कोणीच सांगू शकणार नाही. आणि तो परिचय बाबा जयगुरुदेवजी महाराज यांनी सोप्या शब्दामध्ये सर्वसामान्य आमच्या आया भगिनींना जरी कुठलं बाकीचं दुसरं काम जरी नाही येत असेल, पण जे गुरु महाराजांनी आपल्याला साधना दिलेली, साधनाचं महान मोठं मोठं असं पर्व आपल्याला दिलेलं आहे. आणि त्या साधनेमुळे तुम्ही आपण आपल्या शरीरामध्ये जी चेतन अशी जीवात्मा आहे आणि त्या चेतन जीवात्म्यामुळे तुम्हाला आपल्याला परिचय करून घेण्याचा मार्ग बाबा जयगुरुदेवजी महाराज यांनी दिलेला आहे. आणि त्या मार्गानुसार आज पुऱ्या बाबा जयगुरुदेवच्या आदेशानुसार पुऱ्या विश्वामध्ये आज संपूर्ण जे बांधव आहेत त्यांना हा परिचय मिळतो आहे की तो परिचय म्हणजे तुमच्या शरीरामध्ये, आपल्या शरीरामध्ये जी चेतन अशी जीवात्मा आहे त्या जीवात्म्याचा अनुभव तुम्हा आपल्याला गुरु महाराज प्रॅक्टिकलमध्ये करून दाखवत आहेत. हे आपलं सर्वांचं परमसौभाग्य. आणि अशीच स्वामीजी महाराजांचे दयादृष्टी तुमच्या आपल्यावर आहे, म्हणून आज हे कार्य तुम्ही आपण सर्व बंधू आणि भगिनी मिळून त्याला शेगावर घेऊन चाललो आहोत. हे आपलं सर्वांचं अहोभाग्य आहे बंधूंनो. आणि अशीच गुरु महाराज वेळोवेळी आपल्या सर्व संगतवर, संगतील सर्वसामान्य जनतेवर अशी दया करून द्यायला पाहिजे की त्या दयेने आपल्याला त्याचा परिचय देखील होणं हे फार महत्त्वाचा विषय आज ह्या ठिकाणी या आजच्या भंडाऱ्याच्या कार्यक्रमामध्ये मी प्रयोग करतो आहे की गुरु महाराज फक्त एवढीच इच्छा, एवढी इच्छा जरी सर्वसामान्य आमचे जे बांधव, जे आमच्या आया भगिनी जे बांधव जे गुरु महाराजांच्या एक आदेशानुसार जेही काही काम करतायत, जी बी सेवा करतायत, या सेवेमध्ये गुरु महाराज त्यांचं बल आणि त्यांचं सर्व स्वरूप देवो आणि त्या बलाने तुम्ही आपण हे काम ज्या पूर्णत्वावर, ज्या शेगावर घेऊन जायचं आहे, त्या शेगावर घेऊन घेण्यासाठी आमच्यामध्ये ताकद देवोत, बल देवोत, शक्ती देवोत, हीच गुरु महाराजांच्या चरणी आजच्या ह्या पावन भंडाऱ्याच्या पावन पर्वावर मी दादागुरूंना, गुरु महाराजांना चरणावर नमस्कार करतो की आम्ही साधे भोळे जीव आहेत आणि साधे भोळे जीवांना आपण जो हा परिचय देत आहेत, हा सर्वात महान परिचय देत आहेत. हा परिचय जरी आम्हाला कोणी दाखवलेला नसेल, दाखवला नसेल आणि तो तुम्ही सर्वसामान्य आमच्यासारख्या अज्ञान बांधवांना हे तुमच्या दयेने जे आम्हाला ऐकायला येतं आहे किंवा सांगायला बी येतं आहे आणि ते सांगूही शकतो आहे, हीच गुरु महाराज अशीच दयादृष्टी तुमची जरी आमच्या सर्वसामान्य सत्संगी बंधू आणि भगिनी यांच्यावर अशीच दयादृष्टी जरी राहिली तर निश्चित वादा तर तुम्ही केलेला आहे आणि तुम्ही तर स्पष्ट शब्दाने बोललेले आहेत की मैं कलयुग में कलयुग जाईन, कलयुगामध्ये सतयुग येईल आणि सतयुग आल्याशिवाय इथून ह्या धर्तीवरून जाणार नाही आणि जे काम मी घेऊन आलेलं आहे ते कामाच्या उद्दिष्ट पूर्ण केल्याशिवाय मी धर्तीवरून जाणार नाही. चाहे मला कधी 400 वरीच बी राहावं लागलं तर मी 400 वरीलसुद्धा या ठिकाणी राहू, परंतु ते काम मी पूर्णत्वाला घेऊन जाऊ. हा गुरु महाराजांचा जो शब्द आहे तो शब्द निश्चित पूर्ण लयाला, पूर्णपणाला जाणार आहे आणि तो असाच पूर्णपणाला जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आमच्यासारखे सर्वसामान्य जे भोळे भागडे, जे प्रेमी बांधव, जे आम्ही सामान्य जनतेने जे बी गुरुचा आदेश, तुमचा आदेश घेऊन गावागावात गल्ली गल्लीपर्यंत आम्ही पोचतो आहेत, याला तुम्ही आम्हाला ताकद द्या, बल द्या, तुमची शक्ती द्या, हीच विनंती करतो. आणि हे मोडके तोडके विचार मी आपल्यापुढे जे मांडण्याचा प्रयत्न केला, विचार मांडत असताना होऊ शकतं एखाद्या वेळेला काही शब्दामधून कधी माझ्याकडनं काही चुकीचे वर्णन झालं असेल तर मला आपला लहान बंधू समजून क्षमा करायचे. आणि जे विचार चांगल्या प्रकारे जरी आपल्यापर्यंत पोहोचलेले असतील, हे स्वामीजींची दयादृष्टी आजच्या ह्या पावन पर्व भंडाऱ्यावर, भंडाऱ्याच्या कार्यक्रमावर, दादा गुरूंवर, गुरु महाराजांवर, ही त्यांच्यावर अशी दयादृष्टी अशीच देवो आमच्यावर की आम्हाला तुमचे हे संपूर्ण जे कार्य आहे, हे कार्य पणाला लावण्यासाठी तुम्ही आम्हाला शक्ती द्या, बल द्या, ताकद द्या, हीच विनंती करतो. हे मोडके तोडके विचार मी या ठिकाणी आजच्या या सत्संगामध्ये जे मांडण्याचा प्रयत्न केला, राय बोलण्यामधून काही चुकीचा शब्दप्रयोग झाला असेल, जे बोलायला नको ते बोललं गेले असेल तर लहान बंधून समजून मला क्षमा करावी. आणि गुरु महाराजांचे जे आदेश निर्देश आहे त्या आदेश आणि निर्देशाप्रमाणे.
प्रमाणे निश्चितप्रमाणे आपण सत्संगी बांधवांनी चालण्याचा प्रयत्न करावा. कमीत कमी एवढं जरी केलं तरी आपण गुरु आदेशाचं पालन करतो आहे, याच्यामध्ये आपला नंबर 1 राहील, हीच विनंती करतो आणि झालेली सेवा गुरुचरणी अर्पण करतो आणि बोलण्याला विराम देतो. जय गुरुदेव.